हॅलो हॅलो फ्रेंड्स, मी पल्लवी. आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. कशात फ्रेंड्स, सगळे मजेत नाही? मजेतच राहा. तर आता मी चाललेली आहे बाहेर. तर हा मस्त की ब्ल्यू कलरचा ड्रेस घातलेला आहे. खूप दिवसातून हा ड्रेस घातला आहे. मला वाटतं मी हैदराबादच्या ट्रेनिंगला गेले होते ना, त्यावेळेस हा ड्रेस घेतलेला होता. त्यानंतर एकदाच एकदा घातला होता, त्यानंतर आत्ता घातलेला आहे. तर कसं वाटतंय सांगा मला कमेंट करून. तर आता आपल्याला जायचं आहे शॉपिंगला. तर पुण्यामध्ये मी कुठे शॉपिंग करते, कारण की चिकूचा म्हणजे माझ्या निमीचा बड्डे जवळ येत येत आहे, त्यामुळे मला तर शॉपिंग केली पाहिजे. त्याचा थर्टीन बड्डे ना, तर त्याला थर्टीन गिफ्ट हवेत. मला आज थर्टीन गिफ्ट हे करायचं आहे. चला तर आता आपण निघूयात. तर पहिल्यांदा शॉपिंगसाठी आपल्याला बॅग घेते मी. खूप सारी शॉपिंग करायचं आणि मला एवढा तब्येत बरी नाही आहे तरी पण शॉपिंग करायची आहे, कारण की निमिषला सांगितलंय मी करणार आहे, त्यामुळे मला करावं लागणार आहे. चला तर आपण निघूया. कुठं आहे? त्यानंतर फ्रेंड्स मी पोहोचलेली आहे पहिलं गिफ्ट घेण्यासाठी. इथं आलेले आहे शूजच्या शॉपमध्ये, कोथरूडला आहे हे शॉप. तर निमिषला स्पोर्ट्स शूज घ्यायचा आहे. आता मी ते चॉईस करणार आहे. निमिषसाठी मी ते शूज वगैरे घेतलेलं आहे. त्यानंतर बिल वगैरे करणार आहे. माझी शॉपिंग ना निमिषची बघा ही पटकनी झाली. मला स्वतःला घ्यायला गेलं असतं तर आणखी खूप वेळ गेला असता.
काय डिस्काउंट द्या.
पटकनी निमिषची शॉपिंग झाली. त्यानंतर बघा आता इथे बिल वगैरे करत आहे आणि त्याच्यानंतर जाणार आहे मी निमिषसाठी सॅक घेण्यासाठी.
पन्नास शंभर लिहिले वरती किंवा गिफ्ट पॅक करून नाही देणार? गिफ्ट पॅक
कारण की कसं आहे माहिती आहे का, मला ना मुल मुलांना खरं सांगू का तेरा गिफ्ट काय द्यावं ना हा सगळ्यात मोठा प्रश्न असतो.
नाही का? आणखी डिस्काउंट नाही का?
पण खूप विचार आम्ही आठ दहा दिवस झालं करतच होतो काय घ्यायचं. मी लिस्ट पण बनवली होती काय काय घ्यायचं वगैरे. कारण तनिषला मी दिलेलं होतं तर मग ह्याला पण पाहिजे होतं, त्यामुळे म्हटलं जाऊ दे दोघांना सेम टू सेम करावं. तर आले होते रमेश डाईनला. तर आज मंडे असल्यामुळं कसं शॉपला सुट्टी, त्यामुळे शॉपला सुट्टी बऱ्याचशा शॉपला आमच्या इथे सुट्टी वगैरे असते. तर माझा पचका झाला. त्यानंतर आलेले आहे मी ते त्याला स्मार्ट वॉच पण घ्यायचं होतं, तरी ते स्मार्ट वॉच पण मला भेटलं नाही खरं तर, जसं हवं होतं तसं. तर माझं जे घड्याळ आहे ना त्याच्या कड्या खूपच असं माझं नवीनच घेतलेलं आहे, तर ते लूज होतं ना कड्या वगैरे, तर मग त्या कड्या वगैरे पण काढल्या, जसं माझ्या हाताला सुटेबल होते त्या पद्धतीने ते मी सेट केलेलं आहे. आणि त्यानंतर ते दादा आहेत ना त्यांनी मला घालून दाखवलं की बरोबर आहे का म्हणले ते, म्हणलं हो. तर हे बघा माझं घड्याळ आहे, निमित्तचं घड्याळ काय मी घेतलेलं नाही. नंतर आलेले आहे मी इकडे शोरूममध्ये आणि तिथं घेतलेलं आहे मी निमिषसाठी घड्याळ. आणि त्यानंतर बघा बिलिंग काउंटरला बिल वगैरे केलं.
एक चार्जिंगसाठी केबल आहे. याच्यामध्ये क्यू आर कोड येतो, स्कॅन करून तुम्ही ॲप डाउनलोड करून. Yes sir.
जसं मला हवं होतं तसं विजय सेल्स ह्या शोरूममध्ये मला भेटलेलं आहे, तर मी खुश झालेले आहे. चला म्हटलं माझं गिफ्ट हे झालं, कारण की खूप एवढे गिफ्ट शॉपिंग करायचं एकटीला, त्यामुळे खूप ताण पडतो. पटपट पटपट शॉपिंग केलेलं बरं वाटतं खरं सांगतो. हे बघा, हे विजय सेल्स आहे. तुम्हाला मी बाहेर आल्यानंतर तुम्हाला दाखवत आहे. आणि बाहेर ऊन पडलेला, मी येताना ॲक्च्युली पाऊस पडत होता, नंतर ऊन पडलं. त्यानंतर बघा इथे आले आहे मी टॉय शॉपमध्ये. आता इथेच मी भरपूर अशी शॉपिंग करणार आहे. काय काय घ्यायचं आहे लिस्ट केलेलीच आहे. तर ही कार पण मी घेतलेली आहे, कारण त्याला अशा पद्धतीची मेटलची कार हवी होती. ॲक्च्युली लहान असताना खूप साऱ्या का कार दोघांना पण होत्या, पण मुलं कसं असते, सोसायटी लोक वगैरे येतात ना, फ्रेंड्स वगैरे, तर त्यांच्याकडनं एकमेकाच्या घरी वगैरे जातात. बरेचसे कार आमच्या खराब पण झालेले आहेत. तर इथे गिफ्ट वगैरे त्याचे घेतलेले आहेत सगळेच मी. आणि बघा एवढी बॅग भरून, मोठीच्या मोठी बॅग भरून त्याचे गिफ्ट झालेले आहेत. बघूया आता त्याला कसं वाटतं हे पुढच्या येणाऱ्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसणारच आहे. मी त्याचे सगळं काय म्हणजे नाही का त्याला कसं वाटले गिफ्ट वगैरे, जेवढे त्याला आवडत होते ना त्या पद्धतीनेच मी ते शॉपिंग केलेले आहे. खूप सारा विचार केल्यानंतरच मी शॉपिंग केलेली आहे. असं घ्यायचं म्हणून काही पण तेरा गिफ्ट घेतलेलं नाही आहे, जेवढं त्याला कामी पडतील हेच घेतलेलं आहे.
I feel like I'm losing my mind. Is everybody in the world blind? Please, Lord, give me a sign, a sign. I feel like I'm losing my mind. Is everybody in the world blind? Please, Lord, give me a sign, a sign. I wanna be the greatest.
त्यानंतर मी पॅन्टलून्समध्ये आले आणि त्याच्यासाठी एक टी शर्ट घेतला. हे झालं तेरावं गिफ्ट माझं. आणि घरी ॲमेझॉनवरून मी तीन गिफ्ट ऑनलाईन मागवलेले होते. खरं तर ऑनलाईनच शॉपिंग करायची होती जास्त, पण काय झालं की लगेच भेटणार नाही, त्यामुळे म्हटलं जाऊ दे. त्या दिवशीच आपल्याला एकोणतीस तारखेला रात्री बारा वाजताच बर्थडे सेलिब्रेट करायचं होतं बघा आमच्या निलेशला. सकाळीसुद्धा चालत नव्हतं, त्यामुळे मी घेतलेलं आहे ते लास्ट गिफ्ट पण. त्यानंतर बघा रोडवरती अजिबात गर्दी नाही बघा. चला तर आपण जाऊया घरी.
वा पुणे किती छान दिसतंय. फ्रेंड्स, काय बघा ना किती छान दिसतंय.
त्यानंतर मेडिकल शॉपमध्ये आले, तिथले खायचे भरपूर काही चॉकलेट्स वगैरे पद्धतीचे आणि त्याला जे काही आवडत होतं आणि ते सगळे मी शॉपिंग केलेली आहे. त्यानंतर घरी आले.
आई शपथ, बघ यार, खूप थकले. गिफ्ट किती गिफ्ट तू ते.
तर फ्रेंड्स, मी आत्ता आलेली आहे घरी आणि हे बघा आपलं घड्याचं ते चेंज केलेलं आहे ना वॉच, कसं दिसतंय सांगा, खूप सुंदर आहे ना. तर मला ना शॉपिंग करताना एवढा आनंद होत होता ना, कारण की नेहमीच खूप नखरे असतात. तनिषला दिलं होतं तेरा वर्ष असताना गिफ्ट, मग त्याला पण पाहिजे होतं. तर मी जाऊ दे, मी दोघांना सेमच केले प्रत्येक वेळेस. तर फ्रेंड्स, मला एक गोष्ट आठवली माझ्या लग्नाच्या आधीची, तुम्हाला मी शेअर करते आज. आमची ते मी कसं गावाकडं राहते ना, तर गावाकडं म्हणजे माझं माहेर आहे ना, तर तिथं कसं असायचं, एवढं काही असं भारी सामान वगैरे भेटत नसायचं. तर आमचे वडील आम्हाला सोलापूरला घेऊन जायचे. काय आम्ही वडिलांना भाऊ म्हणतो, तर आमचे भाऊ ना आम्हाला घेऊन जात होते सोलापूरला शॉपिंगला. मग चप्पल म्हणा हे ते घ्यायचं घ्यायला तिकडे आम्हाला सोलापूरच घ्यायचे ते कायम सगळंच. आणि काही जरी माझ्या आवडीचं घेतलं ना, म्हणजे ते आमच्या इथून पंचेचाळीस मिनटं लागतात आमच्या अनगरला यायला सोलापूरवरून. कोणतीही गोष्ट म्हणजे आवडीची घेतली ना, घरी येईपर्यंत गाडीमध्ये इतकी खुश, मला म्हणजे म्हणतात ना खूप आनंद व्हायचं. त्यावेळेस कसं जास्त काही भेटत नसायचं बघा, आता कितीही घेतलं तर तेवढं होत नाही. सेम मला त्या फिलिंग्स आज झाल्या. मला निमिषला गिफ्ट घेताना सगळं शॉपिंग करताना कंटाळा तर आला थोडाफार, पण ते त्या गोष्टी आठवल्या आणि खूप छान वाटत आहे. तर बघूया तो ब्लॉग येईलच, नाहीतर ह्या ब्लॉगमध्ये जमलं तर ह्या ब्लॉगमध्ये, नेक्स्ट ब्लॉगमध्ये मी तुम्हाला शेअर करणारच आहे आमच्या चिकूचं कसं नखरे असणार आहेत ते सगळं. चला आता मला खूप तहान तर लागलेले आहे आणि तुम्हाला सांगते किती वाजले, दोन वाजून सत्तेचाळीस मिनटं झालेले आहेत बघा. चला आवरते मी ते, बाय. त्यानंतर बघा फ्रेंड्स, फ्रेश वगैरे झाली आणि त्यानंतर भूक लागलेली आहे, कारण सकाळी जाताना मी एक कालचं राहिलेलं डोसाचं उपवासाचं होतं ना, ते एक खाल्लेलं होतं आणि एक सीताफळ खाऊन गेलेली होती आणि भूक लागली होती. चला म्हणलं, आणि जाताना मी साबुदाणा भिजवूनच गेलेली होती. तर आता मस्त टेस्टी यम्मी अशी मी खिचडी बनवणार आहे. आणि कसं खरं सांगू का, बाहेरनं आल्यानंतर ना असं वाटतं ना काही करायची इच्छा होत नाही. म्हणजे गाडी ट्रॅफिक, गाडीवर मी एकटीच गेले होते ना, तर ट्रॅफिक वगैरे खूप असतं. त्यानंतर ऊन पण होतं, जाताना पाऊस होता आणि येताना खूप कडक असं ऊन झालं, त्यामुळं मला फार कंटाळा आलेला होता. चला मला तरी भूक तर लागली. तर आता आपल्याला कसं असतं ना, एकटं असलं की चला स्वतः करून खाल्ल्याशिवाय पर्याय नसतो. आणि त्यानंतर आमच्या किचनमध्ये थोडंसं अंधार वाटत होता म्हणून लाईट पण लावली. मिरचीची पेस्ट आता नऊ दिवस उपवास आहे, त्यामुळे मिरचीची पेस्ट मी फ्रीजमध्ये एकदाच करून ठेवलेली आहे. आणि बरेच जणांची कमेंट येते, ताई ही चिमणी जी आहे ना कोणत्या कंपनीची आहे, कशा पद्धतीने आहे आणि कसं मेंटेन करता, ह्यावरती व्हिडिओ करून सांगा, हे त्यांचं म्हणणं होतं. पण मी अगदी थोडक्यात तुमच्याशी शेअर करते. हे ॲटोमॅटिक आहे बघा, आपण त्याला टच कसंही करायची गरज लागत नाही. हाताचे मुवमेंट केल्यानंतर ॲटोमॅटिक ती चालू होते. त्याला टच एक आपलं मेन जे स्विच असतं ना ते चालू केल्यानंतर आपण हाताचे नुसते मुवमेंट जरी केलं ना ऑन ऑफ करता येतं, स्पीड वाढवता येतं. खूप छान पद्धतीने आहे आणि क्लिनिंगसाठी खूप इझी आहे. आणि मला खरंच अशीच चिमणी हवी होती, जरा वेगळ्या पद्धतीने काहीतरी मला हटके हवंच असतं प्रत्येक वेळेस. मग मी ही घेतली होती. आणि ही गॅसची शेगडीवरती पण कमेंट आली की ते कशा पद्धतीने आहे, कोणत्या कंपनीची वगैरे आहे सगळं काही.
ठीक आहे, मी ह्याच्यावर दोन्हीवरती एक व्हिडिओ नक्कीच घेऊन येणार आहे. त्यानंतर बघा मी ते कपडे वगैरे बदलले आणि त्यानंतर मस्तपैकी आता मी खिचडी वगैरे खाणार आहे. कारण की बघा तसंच पटकन खिचडी वाफवायला ठेवली आणि मी कपडे बदलून पण आले. त्यानंतर मस्त गरम गरम अशी खिचडी खाणार आहे. आणि कसं आता आपला मला धड नैवेद्य पण दाखवायचं नाही आहे, त्यामुळे मला आता जाऊ दे खिचडी वगैरे खाऊन घेते. आणि तनिषला मी खूप म्हणत होते अरे खिचडी वगैरे खा, पण तो खायला तयार नव्हता. त्यानंतर चला मस्त यम्मी बघा अशा पद्धतीने खिचडी केलेली आहे मी, साधी सिंपल अशी. त्यानंतर आलेले आहे ते हे पार्सल. तर हे पार्सल कशाचे आहे वगैरे तुम्हाला येईल ते काही कळणारच आहे.
तर इथे बघा फ्रेंड्स, इतके प्रमोशनचे पार्सल आलेले आहेत. तर तुम्हाला दाखवते किती आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, हे सहा आणि हे सात, असं एकूण सात प्रमोशनचे पार्सल आलेले आहेत. आता हे सगळं मला तुम्हाला व्हिडिओ करून पोस्ट करायचं आहे. आणि खरं सांगते, जे काही मी मागवत असते ना ते एकदम रिझनेबल रेटमध्ये आणि फॅन्सी प्रकार असतो. त्यामुळे आता मी शॉर्ट व्हिडिओ अपलोड करणारच आहे आपल्या इन्स्टा चॅनलवरती, पल्लवी भोपळे नाईन टाका, तिथे तुम्ही मला फॉलो करा आणि तिथे मी भरपूर असे आपले व्हिडिओ शेअर करत असते. आता मस्तपैकी फेस्टिवल येत आहेत जवळ, तर मस्त शॉपिंग केली पाहिजे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं ते म्हणजे आपल्या किचनमध्ये वेगवेगळे पदार्थ आपण बनवतो, त्यासाठी सगळ्यात इझी कशा पद्धतीने ते पदार्थ बनला जाईल त्यासाठी वेगवेगळे असे मी मागवत असते, साचे म्हणा हे ते ते पण मी शेअर करणार आहे तुमच्यावर. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा Pallavi Chi Duniya ह्या चॅनलवरती. आणि जरी इन्स्टावर कोणी बघत असाल तर इन्स्टाला पण तुम्ही फॉलो करून ठेवा, तिकडे तिथे भरपूर असे तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ बघायला भेटणार आहेत आपले वेगवेगळ्या फॅन्सी आणि किचनमधल्या वेगवेगळ्या प्रकारचे. ओके, चला आता ह्यातला एक व्हिडिओ मी आज बनवेन आणि तुम्हाला पण मी शेअर करेन कशा पद्धतीने. फक्त लिंक तुम्हाला इन्स्टावर भेटून जाईल आणि शॉर्ट व्हिडिओमध्ये अपलोड करेल आपल्या यूट्यूब चॅनलवरती पल्लवीच्या दुनियावरती. तिथे फक्त कमेंटमध्ये मला लिहायचं आहे की लिंकसाठी, तर तुम्हाला चला.
I feel like I'm losing my mind. Is everybody in the world blind? Please, Lord, give me a sign, a sign. I feel like I'm losing my mind.
मग friends कशी वाटली साडी मला सांगा कमेंट करून.
Is everybody
खरं सांगते क्वालिटी वगैरे खूप छान आहे. आठशे रुपयाला सांगा मला एवढं भरगच्च वर्क वगैरे असलेला ब्लाऊज आणि विथ साडी मिळेल का, तर खूप रिजनेबल रेटमध्ये आहे. तर तुम्हाला जर कोणाला परचेस करायचं असेल तर लिंक म्हणून हे करा मला, मी लिंक तुम्हाला नक्कीच देईन. तर हे बघा कशी वाटते सांगा लवकर आणि त्यानंतर तुम्ही परचेस नक्की करा. आणि इन्स्टाला जाऊन तुम्ही तिथे कमेंट करा, तुम्हाला डायरेक्ट लिंक भेटून जाईल. ते केलं तर सगळ्यात बेटर राहील बघा फ्रेंड्स. त्यामुळे तुम्ही इन्स्टाला जा, पल्लवी भोपळे नाईनला हे करा आणि हे करून टाका. आणि त्यानंतर बघा साडी आणि हे प्रमोशनचे जे काही सगळे व्हिडिओज असतात बघा, म्हणजे खरं तर चॉईस मीच करते आणि त्यानंतर जो काही राडा असतो बघा तो आवरणं म्हणजे सगळ्यात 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 कठीण जातं मला.
पण काहीच करू शकत नाही. आणि त्यानंतर बघा खूप सारे कपडे वगैरे फोल्ड करून ठेवलेले होते आणि ते पण आता मी हे करत आहे, फोल्ड वगैरे करून घेत आहे. साडी पहिला हे करून घेतली, सकाळचा जो घातलेला होता ड्रेस तसाच ठेवलेला होता. खूप सारी कामं असतात बघा, पटपट कामं करून आपल्याला बाकीचे कामं किचनमधले वगैरे आवरायचे असतात. त्यामुळे मी ते सगळे आता कपडे ज्याच्या त्याच्या रूममध्ये नेऊन ठेवणार आहे. एका ठिकाणी सगळी घडी घालून ठेवले जातात आणि त्याच्यानंतर मग वेगवेगळे सगळ्यांचे करते. तर साडी कशी वाटली हे मला सांगा फ्रेंड्स तुम्ही, आणि कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला आवडली असेल तर सांगा, नाही आवडले तरी तुम्ही नाही म्हणून पण असे कमेंट करू शकता. पण क्वालिटी खूप छान आहे, तुम्ही एकदा वापरून बघा. त्यामध्ये भरपूर असे कलर पण आहेत. आणि चिकूचा आता बड्डे जवळ आला, त्याची पण मला खूप सारी तयार करायची आहे. आणि जिथून आम्ही गिफ्ट शॉपमधून मी जे काही शॉपिंग केलेली होती ना, त्यांनी गिफ्ट पॅक करून दिलेले होते. आणि बाकीचे जे काही ॲमेझॉननी मागवलेले होते ना गिफ्ट, ते आता मी पॅक करून घेत आहे. आणि पेपर आणला होता मी त्या तिथूनच विकतच. आणि त्यानंतर निमिषचं म्हणणं होतं की मम्मा मला असंच गिफ्ट नको देऊ, मला गिफ्ट पॅकिंग करून वगैरे दे. त्यामुळे इथं मी गिफ्ट पॅकिंग वगैरे करून देत आहे आणि ठेवत आहे. आणि खरं सांगते मुलांचे त्यांना जे हवं आहे ना ते केलं तरी खरंच त्यांना पण हॅप्पी होतात बड्डे दिवशी. चला तर आजचा ब्लॉग इथंच थांबवते. बाय, काळजी घ्या सगळ्यांनी.